श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. श्री रामचंद्र राजीवनयन कथा सांगता लक्ष्मणा थोर आश्चर्य पावला मना ब्रह्मानंदे डुलत.
कथेचं अनुसंधान गावबा काका या ठिकाणी सांगतायत. भगवान श्री रामचंद्र लक्ष्मणजीला कथा सांगत होते आणि अशा प्रकारची कथा ऐकल्यानंतर लक्ष्मणाच्या मनाला आनंद वाटला.
आधीच कथा रामायणी जे का वदला वाल्मिक मुनी सुरसानी जगत तारिणी प्रवेशता श्रवणी भवदोष खंडी.
आणि अशा प्रकारची आधीच रामायणाची कथा आहे, त्याच्यामध्ये असणारे वाल्मिक ऋषींनी अफाट असणारा रामायणाचा ग्रंथ तयार केलेला आहे. आणि ही जर रामायणाची कथा कानावरती पडली तर भवदोषाच्या समुद्रामधून तरून जाण्याचं सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे.
ऐसे श्रीराम लक्ष्मण चर्चा करिता निशिक्रमुण प्रभात होया रवी किरण सर्वत्र अवनी प्रगटले.
आणि अशा प्रकारे लक्ष्मणजी सीतेला सोडून आल्यानंतर पूर्ण रात्रभर रामचंद्र आणि लक्ष्मणाने एकमेकाबरोबर संवाद केला. म्हणजे राजानं कसं वागावं हे असणाऱ्या दोन चार राजांच्या कथा रामचंद्राने लक्ष्मणाला सांगितल्या. रात्र संपली, सूर्य उग उजळला
दोघे बंधू श्रीराम लक्ष्मण करोनिया संध्या स्नान भद्रासनी येऊनी जाण राजनीती करीते झाले.
आणि सूर्य उगवल्यानंतर ना उठले दोघंही त्या ठिकाणी आपलं विधीपूर्वक स्नान संध्या सगळं असणारं विधी कर जी काही सकाळचा कार्यक्रम आहे ती सगळं उरकला आणि दोघे जण आपापल्या असणाऱ्या सभेमध्ये येऊन बसले.
तव सुमंत प्रधान आला श्रीरामा नमस्कार केला म्हणे स्वामी ऋषींचा मेळा द्वारी उभा दर्शनार्थी.
आणि रामचंद्र सकाळचा विधिक्रम उरकून आपले असणारे राजगादीवरती बसलेले होते. त्यावेळेस सुमंत महाराज, सुमंत प्रधान भगवान श्री रामचंद्र पाशी आले, नमस्कार केला, सांगितलं भगवंता बाहेर ऋषींचा मेळा तुमच्या दर्शनासाठी आला.
यमन यमुना तीरीचे ऋषीश्वर भार्गवच्य वनादी थोर थोर तुमचे भेटी लागी द्वार धोरणी उभे असती पै.
सुमंत सांगू लागला, यमुनाच्या तीरावर राहणारे असणारी ऋषी मंडळी आहेत, भार्गव आहेत, च्यवनाधिक असणारे सगळे ऋषी मंडळी तुमच्या भेटीसाठी आलेले आहेत.
ऐकोनी प्रधानाची माता काय बोलिला काकुस्त्यक्त वेगी पाचारी गा त्वरित भार्गवच्य वनादी ऋषीसी.
आणि सुमंताचं बोलणं रामचंद्राने ऐकलं. रामचंद्राला आनंद वाटला. सकाळ सकाळ सगळे असणारे महाराज मंडळी आलेले आहेत, त्यांचं दर्शन होतंय. म्हणून सुमंताला सांगितलं, जे जे ऋषी मंडळी आलेले आहेत त्यांना आतमध्ये पाठव.
श्रीरामाज्ञा वंदनी शिरी मग त्या सुमंते जडकरी द्वारी येऊनी विनंतोत्तरी ऋषीश्वरांप्रती प्रार्थिले.
रामचंद्राची आज्ञा मिळाल्याबरोबर सुमंत भगवंताला नमस्कार केला, पाठीमाग गेले, असणारे दरवाजामध्ये आले. सगळ्या ऋषी मंडळींना सुमंत महाराज काय सांगतात?
सुमंत म्हणे ऋषीश्वर हो, दर्शना कारणे जानकी ना हो, उद्यत बैसलासे पाहो जैसा चंद्र लागी चकोरा.
आणि सुमंत त्या ऋषी मंडळीला बोलू लागला, महाराज तुमचीच वाट रामचंद्र बघत बसलेले आहे, तुमच्या दर्शनाची उटका उत्कंठा रामचंद्राला लागलेला आहे. तसं चकोर असणाऱ्या चंद्राचे अमृताची वाट पाहतो त्या पद्धतीने तुमची असणारी वाट भगवंत पाहू लागलेले आहेत.
तरी प्र तरी प्रवेशावे राजभुवन भेटीशी तिष्ठे रघुनंदन, ऐसे करुणी सुमंत वचन ऋषी भवनी प्रवेशले.
म्हणून असणारे महाराज मंडळी चला आतमध्ये, रामचंद्र वाट पाहतात असं सुमंतानं सांगितल्याबरोबर सगळे ऋषी मंडळी भगवंताच्या पुढे आले.
ऋषीचे देवनी रघुनंदन करोनिया अभिवंदन, नाना परीची आसने देऊन सभेमध्ये बैसविले.
आणि त्या सगळ्या ऋषींना रामचंद्राने पाहिलं, पाहिल्याबरोबर नमस्कार केला आणि बसण्यासाठी आसन दिलं.
श्रीराम म्हणे जी ऋषी तुमचे दर्शने अभिष्ट आम्हासी, तरी कोण कार्याचे उद्देशी तुम्ही आगमन पै केले.
आणि रामचंद्र सांगू लागले, ऋषी महाराज तुमच्या असणाऱ्या कृपा आशीर्वादानं आमचं सगळं सुखानं चाललेलं आहे. मग कोणती कार्य मनामध्ये धरलेलं आहे, कोणती आशा तुमच्या मनामध्ये आहे, कोणत्या कामासाठी माझ्यापाशी आलेत सांगा.
ऐकोनिया श्रीराम वचन पूर्ण कलशी तोय पूर्ण, आणि फळे मुळे तृर्ण श्रीरामासी समर्पिली.
आणि रामचंद्राचं बोलणं ऐकलं, ऐकल्यानंतर रामचंद्राच्या समाधानासाठी पूजेसाठी पूर्ण असणाऱ्या कलशामध्ये पाणी भरलेलं आहे, फळं आणलेले आहेत, फुलं आणलेले आहेत, तीळ आणलेलं आहे, सगळं रामचंद्राला समर्पण केलं.
ऋषीची देखोनी अति प्रीती सर्वांगी कारोनी धरी निजपती, पुनरपी म्हणे कोण कार्यार्थी तुमचे आगमन पै झाले.
रामचंद्राने त्या ऋषींचं प्रेम पाहिलं, एवढ्या असणारा मान सन्मान पूजा भगवंताची केली, सगळ्या पूजेचा अंगीकार रामचंद्राने केला. आणि पुन्हा तीच प्रश्न विचारला, महाराज तुम्ही कशासाठी आलेत, काय तुम्हाला अडचण आहे, काय मनामध्ये इच्छा आहे सांगा.
मी तुमचा आज्ञाधर आणि सेवकांचा किंकर, तुमच्या कार्यालागी अवतार सूर्यवंशी धरिलासे.
आणि रामचंद्र सांगतात, मी तुमचा आज्ञाधार आहे, तुम्ही जे जे सांगाल ते ते मला करावं लागते, त्याच्यासाठीच माझा अवतार आहे. सूर्यवंशामध्ये मी अवतार धारण केला, मी तुमचा किंकर आहे, तुमचा सेवक आहे, असं ऋषी मंडळीला भगवंत बोलतात.
राज्य आणि सकळ जीवित हे वेंचोनी प्रिय प्रिय कार्यार्थ माझे वचन मानावे सत्य काया वाचा मानसे.
आणि ऐका ऋषी मंडळी, ही सगळं असणारं राज्य आणि माझं जीवन तुमच्या सेवेसाठी अर्पण आहे. तुमच्याच सेवेला सगळं त्या ठिकाणी पूर्ण सेवेसाठीच आहे. ही सगळं राज्यातलं काही पाहिजे असेल ते मागा. माझं शरीर जीवदान जरी मागितलं तरी द्यायला तयार आहे. काय अडचण आली सांगा.
कोण उत्कंठा असे चित्ती तू मज सांगाजी निश्चिती. मी प्रवर्तेन त्यार्थी तुमचे सेवे लागोनी.
आणि रामचंद्र बोलू लागले, महाराज तुमच्या मनामध्ये काय इच्छा आहे? एवढ्या लांबून यमुना तीराहून इथं येण्याचं काय कारण आहे? मनामध्ये काय इच्छा आहे? कोणी तुम्हाला त्रास दिला काय? तुमच्या मनामध्ये जे असेल ते सांगा, ते सगळं मी पुरवतो. भगवंत बोलतात.
श्रीरामाचे ऐकोनी वचन भला भला गा धन्य धन्य. तू सूर्यवंशी शिखारत्न शिवहृदयेचे ध्यान तुची पै.
रामचंद्राचं बोलणं ऐकलं ऋषी मंडळीला आनंद वाटला. सूर्यवंशाचं शिरोरत्न तुम्ही आहात, सूर्यवंशाचे मुकुटमणी आहात. एवढंच नाही, महादेवजी महादेवजी ज्याचं असणारं ध्यान करतात, महादेवाच्या हृदयातली मूर्ती तुम्ही आहात, ऋषी मंडळी सांगतात.
तुझ देखोनी श्रीरामा थोर सुख झाले अम्मा. जैसा चकोर चंद्रम्या तैसा तू अम्मा कृपाळू.
आणि ऋषी मंडळी सांगू लागले, रामचंद्रा तुम्हाला बघितलं खूप समाधान वाटलं, आम्हाला अंतःकरणामध्ये आनंद वाटला. चकोराला चंद्राचं दर्शन झाल्यानंतर त्याला खूप समाधान भेटतं, तसं तुमच्या दर्शनानं आज आम्हाला आनंद वाटला.
बहुत राजे पृथ्वीपती नाना परिचय धरणीवरी असती. तयामध्ये तू श्रेष्ठ श्री रघुपती अगाध कीर्ती पै तुझी.
भगवंत ह्या जगामध्ये असंख्य राजा आहेत, अफाट राजा आहेत पृथ्वी तलावरती, पण सगळ्या राजामध्ये तुम्ही शिरोरत्न आहात, मुकुटमणी आहात. सगळ्या पृथ्वी तलावरच्या सगळ्या राजांचे राजे छत्रपती तुम्ही आहात, असं भगवंताला ऋषीमंडळी बोलतात.
तू त्रैलोक्याचा ईश्वर ब्रह्मा तुझा निज कुमार. फेडावया भूमी भार अवतरलासी श्रीरामा.
अहो भगवंता, तुम्ही त्रैलोक्याचे ईश्वर आहात, फक्त पृथ्वी तलावरचे नाही तर स्वर्ग, मृत्यू, पाताळ तिन्ही लोकाचे राजे तुम्ही आहे. त्रैलोक्य राजा श्री रघुनाथ असे असणारे तुम्ही आहात. ब्रह्मदेव सुद्धा तुमचा मुलगा आहे. एवढंच नाही तर इंद्र, चंद्र, सूर्य, वरुण सगळेजण तुमच्या आज्ञेमध्ये आहेत, ऋषीमंडळी सांगतात.
तू जगाचा ईश्वर सुरकार्या लागी अवतार. धरुणी फेडीसी धरा भार दशरथ कुमार होनी.
भगवंता, तुम्ही या असणाऱ्या सृष्टीचा भार उतरवण्यासाठी आणि सृष्टीच्या उद्धारासाठी तुम्ही अवतार धरलेला आहे. दशरथाचा मुलगा म्हणून सूर्यवंशामध्ये अवतरित झालात आणि सगळ्या असणाऱ्या राक्षसांचा अंत तुम्ही केला, तर ऋषीमंडळी सांगतात.
येथे संदेह नाही श्री रघुपती कार्य करीसी हे निश्चिती. ऋषीचे कार्य निरसवयार्थी तुझा असे अधिकार.
भगवंता आमची अडचण निरसन करण्याचं करचाल याच्यामध्ये काय शंका आहे? अहो मोठमोठ्या राक्षसांना मारणारे एवढ्या त्रैलोक्याचे राजे तुम्ही आहेत, आमच्या शंकेचं आम्हाला जे संकट आलंय त्याचं निरसन तुम्ही करताल, पण तुम्ही राजे आहात आणि तुम्हाला पूर्ण अधिकार आहे ऋषीवरचं संकट घालवण्याचं, असं ऋषी मंडळी बोलतात.
ऋषी म्हणती श्रीरामा जाण, कोणे कार्य लागे ब्राह्मण, आले असती हे विचारून मग करीन ऐसे वदावे.
आणि मग त्यावेळेस ऋषी म्हणतात, भगवंता आधी विचार करायचं कशासाठी आला, काय पाहिजे. आले आल्या डायरेक्टच विचार, आधी विचारून घ्या त्यांचं म्हणणं काय आहे, ते कोणत्या कामासाठी आलेले आहेत हे आधी माहिती करून घ्या, पुन्हा त्याच्यावरती कार्य करा, असे ऋषी मंडळी बोलतात.
न जाणता कार्याची स्थिती न म्हणावे करीना श्री रघुपती, ऐसी असे राजनीती विनंती यदार्थी आम्ही केली.
अहो भगवंता तुम्ही राजे आहात आणि राजानं आवेशामध्ये कोणताही शब्द कुणालाही द्यायचा नसतो, आधी सगळे असणारी स्थितीची माहिती घ्यायची असते. तुमच्याकडे एखादा असणारा मा-, काम मागण्यासाठी याचक आला तर ते याचकाच्या मनात काय आहे आधी बघायचं, डायरेक्ट इच्छा पूर्ण करतो, काय मागायची ती मागा असं म्हणायचं नाही. तुम्ही राजे आहात, आम्ही तुमच्यापाशी आलो आणि तुम्ही डायरेक्ट सांगितलं काय तुम्हाला पाहिजे ती मागा, काय इच्छा आहे ती सांगा, आधी आमचं कार्य काय आहे, आमच्या मनामध्ये काय आहे आधी जाणून घ्या. तुम्ही राजे आहात म्हणून राजनीतीचा थोडासा कार्य तुम्हाला सांगितलं असं ऋषी मंडळी बोलतात.
ऋषीमध्ये भार्गव मुनी जो अत्यंत सधर्म अनुष्ठानी, तो ऋषी भया श्रीरामा लागोनी सांगता झाला ते काळी.
भार्गव नावाचे असणारे ऋषी सर्व ऋषीमध्ये श्रेष्ठ होते, जे यमुना तीरावरून अयोध्येमध्ये आलेले होते, त्याच्यामध्ये भार्गवजी होते आणि त्यांनी स-, येण्याचं कारण सांगितलं, कशामुळे आम्ही इथं आलो, आम्हाला काय अडचण आहे त्याची माहिती भार्गव ऋषी सांगू लागले.
पूर्वी कृतयोगी जाण गोळपुत्र ज्येष्ठ मधु नामाभिधान, दैत्यामध्ये परम पावन धर्मनिष्ठ अत्यंत.
आणि ते असणारे भार्गव ऋषी सांगू लागले, पूर्वी कृतयुगामध्ये, आता त्रेतायुग चालू आहे, म्हणजे रामचंद्राच्या अवतारामध्ये त्रेतायुग होतं, ह्याच्या पाठीमाग कृतयुग गेला, त्या कृतायुगामध्ये गोळपुत्र, त्याचं नाव असणारं मधु, आणि तो मधु नावाचा दैत्य होऊन गेला.
गाई ब्राह्मणा हितकारी परम उदार पृथ्वीवरी, वीर्य संपन्न दुष्ट संहारी कृपा करी द्विजदेवा.
आणि तो मधु नावाचा असणारा गोळपुत्र होता, तो अतिशय धार्मिष्ठ होता, गायीवरती प्रजेवरती अफाट प्रेम करत होता, सगळ्या दुष्टांना मारत होता, प्रजेचं संरक्षण करत होता, ब्राह्मणाची पूजा करत होता, असं भार्गव ऋषी सांगतात.
ऐसा स्वधर्मनिष्ठ गोळनंदन मधुनामे प्रसिद्ध जाण, तयासी रुद्र झाला प्रसन्न अद्भुत वरदान पै दिदले.
आणि तो गोळपुत्र मधु नावाचा होता, तो अतिशय धर्मिष्ठ होता आणि त्यानं महादेवाची आराधना केली, महादेवाची भक्ती केली. भक्तीवरती महादेवजी प्रसन्न झाले आणि अद्भुत वरदान त्या मधुला दिलं.
निज शूळापासून जो निश्चित निर्माण करी शैलजाकांत परमप्रीतीने रुद्रे तेथ तो शूळ तयासी दिदला.
आणि आपल्या हातामधला जो त्रिशूळ आहे, अतिशय सामर्थ्यवंत शूळ आहे, तो असणारा शूळ भगवंतांनी स्वतः निर्माण केलेला होता महादेवांनी. आणि तो आपल्या हातामधला जो शूळ आहे अतिशय सामर्थ्यवान, तो शूळ त्या मधुला अर्पण केला.
आगा मधु तुझी उत्तम भक्ती आणि सर्व जीवांसी प्रिय निश्चिती ऐसे जाणोनी मी उमापती प्रसाद शूळ दिदला.
महादेवाने सांगितलं, मधु तुम्ही असणारे अतिशय धर्मिष्ठ आहात, खूप माझी भक्ती केलेली आहे, त्या भक्तीच्या बळावरती मी प्रसन्न झालो, म्हणून मी माझ्या इच्छेनं तुम्हाला माझ्या हातातला शूळ अर्पण केला.
जव स्वधर्मे पाळीसी जाण तोपर्यंत शूळ राहील जाण. जेव्हा ऋषीसी करीसी विरुद्धपण तेव्हा शूळ जाईल निज स्थानासी.
महादेवाने सांगितलं, ही शूळ तुला कशासाठी दिलाय की तू धर्मानं वागतोय, सगळ्या असणाऱ्या भूतदयावरती त्या ठिकाणी निस्सीम प्रेम करतोय, सर्वांना प्रीतीनं सांभाळतोय म्हणून शूळ दिलाय. जोपर्यंत तू धर्मानं वागणार तोपर्यंत शूळ तुझ्यापाशी राहील. जेव्हा तू अधर्माला सुरुवात करशील, तुझ्यापासून गाई ब्राह्मणाला त्रास होईल, तेव्हा ही शूळ तुझ्यापासून आपापल्या निजस्थानाला निघून जाईल.
या शूळाने दैत्यवधार्थी तू जय पावसी निश्चिती. जेव्हा तुझी फिरेल मती तेव्हा शूळ घाता प्रवर्तेल तुझ्या.
ऐक मधु ऐक, हे असणारा शूळ तुझ्यापाशी राहील. जोपर्यंत ह्या शूळानं तू दैत्याचा वध करशील, साधूजनाचं रक्षण करशील, तोपर्यंत शूळ तुझ्यापाशी राहील. पण जेव्हा तुझं असणारी डोक्यामधली मती फिरल, तुझे विचार बदलतील, तुझ्या मनामध्ये वाईट विचार येतील आणि तू अधर्मानं वागशील, तेव्हा हीच शूळ तुझा घात करेल.
ऐसे रुद्रवर लाहोन गोळपुत्रे प्रणिपात करुण गुणरूपी महादेवा प्रतिवचन बोलता झाला ते काळी.
अशा प्रकारे महादेवांनी वरदान दिलं. शूळ असणाऱ्या महादेवांनी त्या मधुला दिला आणि मधुन भगवंताला नमस्कार केला. पुन्हा असणाऱ्या महादेवाला मधु काय बोलतो ऐका.
आहोजी महेशा पार्वतीपती माझ्या वंशा हो शूळ प्राप्ती. तुम्ही प्रेम सिंधू सर्वांगी विभूती माता जटा झूट शोभती.
आणि लगेच असणाऱ्या महादेवाची प्रार्थना मधुने केली, म्हणले भगवंता ही जी शूळ तुम्ही दिलेला आहे ती माझ्या वंशाला प्राप्त व्हावा, म्हणजे मी आहे, पुन्हा माझ्या नंतर माझ्या मुलाला मिळावा, पुन्हा त्याच्यानंतर त्याच्या पोराला, म्हणजे माझ्या वंशामध्ये ही शूळ अखंड राहावा, असं तो मधु बोलू लागला.
चंद्रशेखरा त्रिपुरदहन कामांतक वृषभ वाहन पिनाकपाणी त्रिलोचन पंचवदन परमेश्वर.
हे असणाऱ्या भगवंता, तुम्ही कसाही त्रिपुर नावाच्या राक्षसाला मारणारे आहात, कामाचा अंत करणारे, नंदीवरती आरूढ होणारे, तीन डोळ्याचे असणारे महादेवजी, तुम्हाला नमस्कार.
ऐसी तया मधुची स्तुती ऐकोनिया पशुपती, पुनरुपी वदे दैत्या प्रती, जे जे असेल चित्ती ते पावसील मज प्रसादे.
अशा प्रकारची स्तुती केली कोणी असणाऱ्या मधून भगवंत महादेवाची स्तुती केली आणि त्या स्तुतीवरती पुन्हा महादेवजी प्रसन्न झाले आणि पुन्हा महादेवाने सांगितलं, हे बघ अजून मनामध्ये काय इच्छा असेल तर माग, असं महादेवजी बोलतात.
माझी कृपेने मधु वेगी भोगी तू सुख आनंदू, तुझे या पुत्रा शूळ शुद्धू प्राप्त होईल हा जाणा.
आणि त्या मधून मागितलं होतं की माझ्या नंतर माझ्या मुलाला हा शूळ भेटावा. लगेच असणाऱ्या महादेवानी प्रसन्न होऊन सांगितलं, तुझी इच्छा पूर्ण होईल, तू माझी भक्ती केलेली आहे, त्याचं फळ तुला मिळेल, तुझ्या नंतर तुझ्या मुलाकडे हा शूळ जाईल, असं महादेवजी बोलतात.
ऐसा मधुवर लाहुन प्रेमे झाला सुख संपन्न, पुढील श्रीरामा निरूपण भार्गव जाण सांगता झाला.
अशा प्रकारचं वरदान मधूला भेटलं. भेटल्यानंतर मधूला आनंद वाटला आणि इथपर्यंतची कथा ही असणाऱ्या मधूची घडलेली होती. याच्या पुढे ते असणाऱ्या मधूचं काय झालं ती कथा भार्गव नावाचे ऋषी रामचंद्राला सभेमध्ये सांगतात.
ऐके श्रीरामा धरणीजापती, मधुची कुंभी नसी नामे सती, विश्वास विश्वा विश्वास वसूची दुह दुहिता निश्चिती, सुंदर गुणवंत पतिव्रता.
आणि रामचंद्राला सांगू लागले, ऐका, हे असणारी मधू आणि त्या मधूची बायको कुंभिनसी होती. ही कुंभिनसी रावणाची मावस बहीण आहे आणि ही असणाऱ्या कुंभनसीला ह्या मधून पळवलेलं होतं. जेव्हा पळवलेलं होतं त्यावेळेस ते असणाऱ्या कुंभिनसीपाशी कुणी नव्हतं. रावण त्रैलोक्याचा विजय करण्यासाठी गेलेला होता. इंद्रित निकुंबळ्याच्या ठिकाणी यज्ञ करत होता. कुंभकर्ण झोपलेला होता. बिभीषण पाण्यामध्ये तपश्चर्या करत होता. तेव्हा ही मधू तिथं गेला लंकेमध्ये, त्या कुंभिनसीला पळवून आणलं आणि त्याच कुंभिनसीचा मुलगा पुढं
तियेचे उदरी लवणासुर, जन्मला अत्यंत पराक्रमी शूर, बाळपणापासून कर्मे घोर पापाचार करीत असे.
आणि त्याच मधू आणि कुंभनसीचा मुलगा ही लवणासुर आहे. म्हणजे रावणाच्या मावस बहिणीचा हा पोरगा आहे. रावण कोण? मामा झाला का त्याचा? मामा. अशा पद्धतीने आहे ती रावणाच्या बहिणीचा कुंभनसीचा मुलगा लवणासूर. आणि मधू मधूच्या पोटाला, त्या कुंभनसीच्या पोटाला जन्माला आला, पण नाव त्याचं लवणासूर होतं. आणि वाईट कर्म तू जन्मल्यापासून करायला लागला, दुराचारानं वागायला लागला. परत काय झालं?
पुत्र दुष्टात्मा देखोन मधुसी चिंता अतिगण, म्हणे हा पापिष्ट दारुण वेगी निदान पाव.
उपाय.
आणि असणारा दुष्ट दुरात्मा मुलगा निघाला त्या मधूचा. मधूला खूप दुःख वाटलं, आपण एवढ्या धर्मानं वागलो आजपर्यंत आणि या महादेवाची भक्ती केली, गाई गो ब्राह्मणाचं रक्षण केलंय आणि असलं पोरग निघालंय, लवकरात लवकर मरून जावं, काय करायचंय. असं असणारा वाईट कुकर्मानं वागणारं पोरग जन्माला आलं, याचं दुःख मधूला वाटू लागलं.
पुत्रा ते म्हणे मधुदैत्य तू विचरे वरुणालय जेथ, हा शूळ घेऊन या त्वरित मजपासोनी पैजावे.
त्या लवणासुराला मधून सांगितलं, हे बघ तू माझ्यापाशी राहू नको, ही शूळ घे, तुझ्यापाशी राहू दे, जवळ तुझ्यापाशी राहील तवर राहील. कारण महादेवाने सांगितलंय जर अधर्मानं वागला तर शूळ त्याचाच घात करेल, त्याच्यामुळं ते ही शूळ घे आणि वरुणाच्या ठिकाणी निघून जा, इथं माझ्यापाशी राहू नको, असं मधून लवणासुराला सांगितलं.
या शूळाचा महिमा अगाध, देवा दैत्यासी करिता युद्ध, जवळी शूळा सतान पाविजे खेद, परिदेवा ऋषी विरुद्ध करुणे सर्वदा.
मधून जाता जाता सांगितलं, पोरा ऐक, एक महत्वाचं सांगतो म्हणले, ही महादेवाचा शूळ आहे, ह्या शूळानं तू त्रैलोक्यावरती विजय मिळवशील. शूळ तुझ्यापाशी असल्यावर तुझ्या संग कुणी जिंकू शकत नाही. पण जाता जाता एक सांगतो, ऋषी मंडळीला, गाई ब्राह्मणाला आणि जी काय असणारे साधू सज्जन आहेत यांना त्रास देऊ नको.
तेने ऐकोनी पित्याचे वचन, शूळ करी घेऊनी जाण, विचारता दुःख दारुण देता झाला ऋषी ते.
आणि त्यानं बापाचं ऐकलं, तोंडावर होय म्हणला, जाऊ दे म्हणले तुम्ही म्हणचाल तसं. आणि पुन्हा त्या असणाऱ्या मधूपासून पुढे आला की पुन्हा जे त्याच्या मनामध्ये होतं त्यानं तीच करायला सुरुवात केली. महाराज मंडळी, ऋषी मंडळी बघितले आणि त्यांनाच त्या शूळानं मारायला, त्रास द्यायला लवणासुरानं सुरुवात केली.
तयाचे भये श्रीरामा येतवरी येणे झाले आम्हा, तुझ वाचोनी तो दुष्टात्मा वदला न जाये इतरांसी.
आणि रामा, आमचं येण्याचं कारण हे आहे, ती असणारा मधूचा पोरगा लवणासूर आहे, महादेवाचा शूळ त्याच्यापाशी आहे, म्हणून तो कोणालाही ऐकत नाही, त्यानं आम्हाला त्रास दिलेला आहे, त्याच्या त्रासाला आम्ही घाबरलेलो आहे, खूप त्रास त्यानं दिलेला आहे, म्हणून त्याच्यापासून जीव वाचवण्यासाठी तुमच्यापाशी आलेलो आहे, तुमच्याशिवाय त्या लवणासुराला कोणीच मारणार नाही असं ऋषी मंडळी सांगतात.
अनेक पृथ्वीपती असती त्यांच्या तयाचे नी लवणासुर दुष्टमती, वदिला न जाये श्री रघुपती, आमुची भय निवृत्ती तुवा कीजे.
भगवंता पृथ्वी तलावरती अनेक राजे आहेत, पण एकाही राजाच्या हातून हा लवणासूर मरणार नाही, कारण महादेवाचं वरदान आहे. जोपर्यंत शूळ हातामध्ये आहे तोपर्यंत त्याला मरण येणार नाही. मग अशा पद्धतीचा शूळ तो सतत घेऊनच फिरतोय, त्यामुळे त्रैलोक्यामधला कोणीच राजा त्याला मारू शकत नाही. तुमच्याकडे ते सामर्थ्य आहे म्हणून तुम्हाला शरण आलोय, ऋषी मंडळी बोलतात.
रावणा ऐसा दुराचारी तुवा वदिला सहपरिवारी. तुझ पडे तुझ पुढे लवण मशका परी तुझे दृष्टीने नुरेला.
भगवंता रावणाचा दरारा त्रैलोक्यावरती होता आणि अशा असणाऱ्या दुष्ट रावणाला तुम्ही क्षणात मारले. मग त्या रावणाच्या बळापुढेही असणारा लवणासूर काय आहे, ह्यालाही तुम्हीच मारचाल, तुमच्याशिवाय अन्यत्र ही लवणासूर कुणालाच मरत नाही असं ऋषी मंडळी बोलतात.
एका जनार्दना शरण पुढे लवणासुरी वधावया लागून सहपरिवारी जाईला शत्रुघ्न सावधान अवधारा.
ग्रंथकर्ते गावबा काका जनार्दन स्वामींना एकनाथ महाराजांना शरण जाऊन सांगतात, आता पुढे असणारे शत्रुघ्नजी त्या लवणासुराला मारण्यासाठी त्याच्या असणाऱ्या मधुपुरीला जातील आणि लवणासुराचा कसा अंत करतील कथा लक्षपूर्वक ऐका.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एका कार्तिकाया लवणासुराख्यान नाम सप्तपंचशतमध्याय. गोडा श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.
पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रभू श्रीरामचंद्र भगवान की जय.
Uy.